हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना.
सर, यावर्षी जो पीक विमा मंजूर झालेला आहे सरसकट, तर हे कोणकोणत्या जिल्ह्यांना मंजूर झालेला आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना किती रुपये मिळणार, काय हेक्टरी मिळणार, संपूर्ण एक डिटेलमध्ये आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर.
हो. हम्म हम्म नक्कीच आपण पाहतोय राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून या वर्षीचा सरसकट पीक विमा मंजूर केलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एक प्रश्न पडलेला आहे की सरसकट म्हणजे किती? त्यांनी मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे कोणत्या जिल्ह्यात 70,000, कोणत्या जिल्ह्यामध्ये 35,000, कोण्या जिल्ह्यात 37,000, तर कोण्या जिल्ह्यात 52,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे पीक विमा मिळणार असं सांगितलं जात आहे.
बरोबर. हो.
आणि कोणत्या दिवशी पीक विमा वाटप होणार याची तारीख मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि सगळी जिल्ह्याने आकडेवारी आणि संपूर्ण अपडेट आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की रेकॉर्डिंग शेवटपर्यंत बघावी. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करावं. तर सर्वप्रथम कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हेक्टरी 37,000 ते 50,000 रुपयापर्यंतचा पीक विमा मिळू शकतो त्या जिल्ह्याची नावे बघण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर <clears throat> म्हणजेच अहमदनगर. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी 37,000 ते 50,000 रुपयापर्यंतचा पीक विमा मिळणार आहे.
बरोबर.
कारण की या जिल्ह्यातील <clears throat> शेतकऱ्यांचं 80 ते 100% नुकसान हे दाखवण्यात आलेलं आहे.
हां.
त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातल्या 14ही तालुक्यातल्या 90 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये 37 ते 50,000 रुपयापर्यंतचा पीक विमा मिळणार आहे.
हां. हो.
त्यानंतरचा दुसरा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हेक्टरी 50,000 रुपयापर्यंतचा पीक विमा सोयाबीन आणि कपाशी या दोन प्रमुख पिकासाठी या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे.
हं.
सोलापूर जिल्ह्यातल्या जवळपास 60 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये हा पीक विमा मिळणार आहे.
हां.
त्यानंतर आपण पाहतोय पुढचा जिल्हा आहे नांदेड.
हां.
नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम 2025-26 या वर्षीचा सरसकट पीक विमा मिळणार आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये 80 ते 100% नुकसान दाखवलेलं आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये हा 37,000 ते 50,000 रुपयाचा पीक विमा नांदेड जिल्ह्यातल्या 16 तालुक्यातल्या 93 महसुली मंडळामध्ये 100% मिळण्याची शक्यता जास्त आहे.
हं.
त्यानंतर आपण पाहतोय पुढचा जिल्हा आहे हिंगोली.
हो.
हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा 80 ते 100% पेक्षा जास्त हे नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे <clears throat> Hingoli जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण हिंगोली जिल्ह्यातल्या पाचही तालुक्यातल्या एकूण 30 महसुली मंडळामध्ये 37 ते 50,000 रुपयापर्यंतचा पीक विमा प्रमुख सोयाबीन, कपाशी या दोन पिकासाठी मिळणार आहे आणि इतर पिकासाठी त्या त्या पिकाच्या नुकसानीप्रमाणे हा पीक विमा मिळणार आहे.
हं.
त्यानंतर आपण पाहतोय पुढचा जिल्हा आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान हे दाखवण्यात आलेलं आहे.
हं.
जालना जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यातल्या एकूण 42 महसूल मंडळामध्ये 80 ते 100% नुकसान दाखवण्यात आलेलं आहे.
हो.
त्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा यावर्षीचा मिळणार आहे. किमान 37,000 रुपयाचा पीक विमा जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर आपण पाहतोय छत्रपती संभाजीनगर जिल्हा.
बरोबर.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा 80 ते 100% पेक्षा जास्त हे नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हा पीक विमा मिळू शकतो. त्यानंतर आपण पाहतोय बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा 75 ते 100% शेतकऱ्यांचं नुकसान हे दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे या सुद्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा पीक विमा मिळू शकतो. त्यानंतर आपण पाहतोय पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 75% नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातल्या 80 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये हे सर्व नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये हेक्टरी 37,000 रुपयापर्यंतचा सरसकट पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर आपण पाहतोय पुढचा जिल्हा आहे धाराशिव.
बरोबर.
धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा 75% नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पीक विमा 37,000 रुपये प्रति हेक्टर पर्यंत मिळणार आहे.
हो.
जसं नुकसान दाखवलं आहे त्याप्रमाणे शेतकऱ्यांना मिळणार आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या एकूण 46 महसूल मंडळामध्ये हे नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपण पाहतोय पुढचा जिल्हा आहे लातूर. मित्रांनो, आपण पाहतोय लातूर जिल्ह्यातल्या एकूण 60ही महसूल मंडळामध्ये म्हणजे सर्वच्या सर्व महसूल मंडळामध्ये 70% पेक्षा जास्त हे नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन प्रमुख पिकासाठी हेक्टरी 37,000 रुपये किंवा कापूस या पिकासाठी सर्वात जास्त 50,000 किंवा काहींना 40,000 रुपये पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. त्यानंतर आपण पाहतोय परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये एकूण नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. 50% पेक्षा नुकसान जास्त दाखवलेलं आहे. परभणी जिल्ह्यातले एकूण 52ही महसूल मंडळाची जी आकडेवारी आहे त्याप्रमाणेच आहे. त्यामुळे परभणीमध्ये सुद्धा हेक्टरी 30 ते 37,000 रुपयापर्यंतचा पीक विमा जसं 50% नुकसान दाखवण्यात आलेलं आहे त्या पद्धतीने 25 पासून सुद्धा हेक्टरी 25,000 रुपयापासून सुद्धा काही शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर आपण पाहतोय पुढचा जिल्हा आहे अमरावती.
हां.
विदर्भातला सर्वात महत्त्वाचा जिल्हा अमरावती. अमरावतीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हे शेतकऱ्यांचं नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा 17,000 पासून ते 35,000 रुपयापर्यंतचा पीक विमा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळू शकतो. त्यानंतरचा जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा हा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मिळणार आहे. नाशिकमध्ये सुद्धा हेक्टरी 17,000 ते 20,000 रुपयापर्यंतचा पीक विमा मिळू शकतो, कारण की 34% पेक्षा जास्त आणि 40% काही महसूल मंडळामध्ये हे नुकसान नाशिकमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपण पाहतोय जळगाव जिल्हा. जळगावमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये 17,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे पीक विमा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळू शकतो.
हो.
त्यानंतर आपण पाहतोय यवतमाळ जिल्हा.
बरोबर.
यवतमाळमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे यवतमाळमध्ये सुद्धा हेक्टरी 17 ते 22 पर्यंत हा पीक विमा मिळू शकतो. त्यानंतर आपण पाहतोय अकोला जिल्हा.
हां.
अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा 50% पेक्षा जास्त हे नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा 37,000 रुपये प्रति हेक्टर पर्यंत हा पीक विमा मिळू शकतो. अकोला जिल्ह्यातल्या 50 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये हे सर्वच्या सर्व नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपण पाहतोय वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यातल्या 6 तालुक्यातल्या एकूण <clears throat> आपण पाहतोय 30 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये 75% पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सरसकटचा 37,000 रुपयापर्यंतचा पीक विमा हा मिळण्याची शक्यता जास्त आहे.
बरोबर.
त्यानंतर आपण पाहतोय वर्धा, सांगली, नागपूर, चंद्रपूर किंवा पुणे या सर्व जिल्ह्यामध्ये 34% पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलं आहे. त्यामुळे या सर्व जिल्ह्यामध्ये हा मिनिमम सरसकटचा 17,000 रुपयापर्यंतचा पीक विमा मिळू शकतो. त्यानंतर आपण पाहतोय नंदुरबार, भंडारा, गडचिरोली, पालघर, धुळे आणि सातारा या सुद्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा 34% पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे या सुद्धा जिल्ह्यामध्ये हेक्टरी 17,000 रुपयापर्यंत पीक विमा मिळू शकतो. त्यानंतर आपण पाहतोय ठाणे, रायगड, गोंदिया, कोल्हापूर या सुद्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मिनिमम 34% नुकसान याप्रमाणे 17,000 रुपयापर्यंतचा सरसकट पीक विमा मिळू शकतो. त्यानंतर आपण पाहतोय रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सुद्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळू शकतो. आणि <clears throat> एकंदरीत या सर्व जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रातल्या सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. सरसकट याचा अर्थ असा होतो, तुम्ही क्लेम करा किंवा न करा, तुम्ही जर या वर्षीचा पीक विमा भरलेला असेल तर तुम्हाला 100% हा मिनिमम 17,000 रुपये पीक विमा मिळणार, 17,000 रुपयापेक्षा कमी पीक विमा मिळणार नाही, अशी माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे ही आकडेवारी आपण स्वतः सांगत नाही, जी मुख्यमंत्र्यांनी माहिती सांगलेली आहे तीच माहिती आपण सांगलेली आहे. नुकसानीची आकडेवारी सुद्धा जे सरकारनं 31,628 कोटीचं पॅकेज जाहीर केलं, ते पॅकेज जाहीर केल्यावर सरकारची एक महत्त्वाची पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ही संपूर्ण जिल्ह्याची नुकसानीची आकडेवारी टक्केवारीमध्ये सांगत होते. त्यानंतर त्यांनी पीक विमा यंदाचा सरसकट शेतकऱ्यांना मिळणार असंही सांगितलं. त्यानंतर आपण पाहतोय राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांपैकी एकूण आता यावर यंदाचा पीक विमा राज्यातल्या 46 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे. त्यामुळे 46 लाख शेतकऱ्यांना यंदाचा पीक विमा 17,000 रुपये तरी किमान सरसकट पीक विमा मिळणार आहे. यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आतापर्यंत जी पीक विमा योजना राज्यामध्ये राबवली जात होती त्याच्यामध्ये 4 ट्रिगर होते, परंतु सुरुवातीचे 2 25% अग्रिम किंवा मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती हे 2 ट्रिगर काढून टाकले. त्यामुळे कापणी अंतर्गत आणि काढणी अंतर्गतच्या अहवालानुसार शेतकऱ्यांना यंदाचा सरसकट पीक विमा सुद्धा मिळणार अशी सुद्धा चर्चा सुरू आहे. परंतु लवकरच यंदा ही दिवाळी झाल्यावर या महिन्याच्या 28 किंवा 27 तारखेनंतर म्हणजे शेवटच्या आठवड्यापासून या पीक विमा वाटप होण्याची शक्यता आहे.
बरोबर. शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक प्रश्न निर्माण होत आहे की ते म्हणत आहे की बुवा फार्मर ID नसेल तर मग ते आम्हाला हप्ता म्हणजे सरसकट पीक विमा मिळणार की नाही मिळणार?
तुम्हाला फार्मर ID नसेल तरी तुम्ही जर पीक विमा भरलेला असेल तर तुम्हाला सरसकट पीक विमा मिळणार आहे.
हा, तर मग शेतकऱ्यांना काही कामे करावे लागणार नाही समजा, तर त्यांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट ट्रान्सफर होणार.
हा, नाही, नक्कीच शेतकऱ्याला कुठलेही काम करायची गरज नाही.
तर ओके ओके, धन्यवाद सर, आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच सर, धन्यवाद.